मी कोण देणारी? मी काही सुप्रीम कोर्ट नाही, मी काही केंद्र शासन नाही आणि मी सर्वेसर्वा त्याचं संविधान नाही. मी याच्यावर ऑलरेडी बोललेली आहे. माझे पहिली प्रेस जेव्हा OBC कमिटीची बैठक झाली त्याच्यावर मी व्यक्त झालेली आहे. त्यांची भावना निसर्गता असणार आहे. जर एक समाज म्हणतोय की हैदराबाद गॅजेट लागू करा, तर त्याच्यात ते STमध्ये आहेत, तर त्यांची मागणी आहे, तर त्या मागणीबद्दल मी ऑलरेडी सकारात्मक भूमिका दाखवली. पण मी कोण देणारी? मी काही सुप्रीम कोर्ट नाही, मी काही केंद्र शासन नाही आणि मी सर्वेसर्वा त्याचं संविधान नाही. संविधानामध्ये जे न्याय आहे ते मिळायला पाहिजे. त्यांची आत्ताची मागणी वर येण्याचं नैसर्गिक कारण आहे हैदराबाद गॅजेट लागू करण्याची मागणी. आणि त्यामुळे
मात्र आदिवासी समाजाने त्या मागणीला विरोध केलेला आहे.
असंच होतं ना, जसं आता जर STमध्ये कोणी आरक्षण मागत आहे तर आदिवासी विरोध करतात, कोणी OBCत मागत आहे तर OBC विरोध करतात. कोणी जे ऑलरेडी आरक्षणात असणार आहे त्याचं स्वागत करणार नाही निसर्गतः.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
त्यामुळे संविधानात मी नेहमी सांगते, संविधानाच्या चौकटीमध्ये समाजांना न्याय मिळाला पाहिजे, मग तो गरीब मराठापासूनच बंजारा समाजापर्यंत सर्वांना.
Thank you.